तिची सवय असल्यामुळं हे असे परिणाम झालेले आहेत शेटचे. इथं खिडकीजवळ हवा खातोय, ही एसी खातोय, पण इकडून आला आलाय ये कसा उमेन. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललोय. डॅडी आपण कुठे चाललोय?
विजयदुर्ग,
विजयदुर्गला. अजून बस तेवढाच विजयदुर्गलाच चाललोय, अजून काय?
रामेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर.
हा व्हिडिओ काढायचे असते तेव्हा इकडे बघ बघत जिथं बघायचं नसतं तेव्हा बघतात, आता नाही बघायचं तर बघतात. जाऊ दे, काहीतरी तुम्हाला समजलं. तर आज आम्ही चाललो रामेश्वर मंदिर आणि विजयदुर्गला. आणि आज पण लवकर उठलोय, रात्री एवढं थकून सुद्धा. आता माझे शूटर कुठे आहेत बघायला लागतील. कच कचऱ्यात ग्लू बघायला आलो मी, ग्लू. ए कुठे लागला? चंद्रा आणि सुंदरा इथे जागी झाली. चंद्रा सुंदरा कुठे माझी?
चंद्रा आंघोळीला गेले.
अजून झालं का? ये घंटा लावता तो बाई, लय डेंजर काम आहे. चला लवकर, ये चला साहिल बाहेर निघ. आणि ही बंदरा
ते क्रीम पोस्ट करून आलो.
माझी पण कर ना,
आपल्याला ती काढायची आहे.
चल लवकर. दररोज प्रमाणे आजही आमच्या मिस युनिव्हर्सनी मार्केट खालेलं आहे आणि अशा प्रकारे त्या बाहेर निघलेल्या आहेत. नवीन नवीन कॉस्ट्युम, नवीन नवीन. अरे बापरे, टकाटक जाल तिथं हगल असं संघटना आहे. व्हेज खायची बारी आली काकाला. मम्मी नाश्ता करते
व्हेज खातो काका गुरुवारी.
गेला. आणि इथे पन्या बी, पन्या पन्या अय फ्रेंड कसं आहे नाश्ता? आणि इथे ते लोक नाश्ता हे देख.
टोपी घालायची नसते, लोकांना घालायची असते.
हाय गाईस, तर आम्ही आलो रामेश्वर मंदिरला. हे बघा किती मस्त वातावरण आहे. आणि इथे कोणाच्या झोपा झाल्या नाहीत आज. कसं वाटतंय शेठ?
चंद्रा
चंद्रा चंद्रा सुंदरा आले, सुंदरा आले नाही बाहेर.
चंद्रा कुठे गेली?
चला,
काय आलं?
जेवढे सुखाने खाली चाललेत नाही लोक, एवढे सुखाने खाली चाललेत ना, जेवढे सुखाने येताना मला मजा बघायची यांची सगळ्यांची. आया आया बबी गेले आमची.
शांत मंदिर आहे, शांत. आणि यासाठीच ही कार्टी येतात इथं. नाही, शांत मंदिराचा गोंगाट घालायला ही कार्टी येतात इकडं. आ, कसं होतं आयशा? मस्त मंदिर. सही आहे, सही आहे. सुपर.
मीच काढले.
मस्त आहे, मस्त. बघ ना पेंटिंग बघ ना. गरुड पुराणाचं आहे. नमः शिवाय. हर हर महादेव.
नाही नाही बाबा, तुम्ही काय ह्याच्या इथे गेलेले.
ते पण असंच होतं माहितीये ना. बस थोडं वेळ. कोणी येत नाही म्हणून बोलले.
आता ऊन जाम भारी पडत.
पोचलंय विजयदुर्गाला.
नाही, आम्ही बरोबर होती.
मम्मी कसला ऊन आहे ग.
येऊ येऊन गेलो असतो आणि अंतर पण जास्त नव्हता.
लगेच आलो असतो माहितीये का.
नापोटप निघाला असतो ना.
मी तर सांगत होतो बिना आंघोळीच यायला पाहिलं होता. आंघोळीला ना टाइमपास होतो तुम्हाला सगळ्यांना. मला मी लवकर निघतो पाच मिनिटात. आयुषला जास्त टाइम लागतो आंघोळीला. मेन म्हणजे सगळं आयुषमुळे झालं इकडे उन्हात. काका तुझी मारू आली बघ काका, जा तिच्यावर मच्छी काढायला जा. जा फोटो काढ.
खाली कशाला जायचंय?
काढा रे याचा. याला पोरगी शोधायची आहे.
शोधायची गरज नाही.
दिसत की नाही? ह्यात काही तोफेचा गाडा उभं करून तो पण खाडीवरती आक्रमण चालू आहे का, तोवडा बॅकने रिव्हर्स होऊ नये मग त्याला ते हॉब्रेशन रिक्वायरमेंट दणका बसू नये म्हणून स्लोप ठेवलेला आहे बघा. हे चौकोन बाग त्याला फांजी बोलतात. हे भिंतीला जे वरती होल आहेत ह्याला जंगी म्हणतात सर, गन पॉईंट. बंदुकाचा मार की धनुष्यबाण मारायचा. शत्रू आपल्या इकडे खालून बघू शकत नाही, वरून आपले मावळे बरोबर टिपू शकतात. आणि जे पांढरे जे बघ दिसतात ना गोल व्हाईट कलर, हे सर्व तोबोळ्यांचे मारे झालेले आहे. हे ब्रिटिशांनी खाडीतून हल्ले केले शिपच्या साह्याने. आता आपण माहिती सावलीमध्ये घेऊया अगदी. चला या.
जिथे किल्ले बघशील ना तिथे कुठे तुला महाराजांचं नाव भेटणार नाही. पण आपल्या वॉर्डातल्या आमदारांनी साधा संडास बांधला ना तरी त्याच्या एवढं मोठं नाव लिहितोय, बाकड्यावर बी नाव लिहितो.
बाकड्यावर भेटत, बाकड्या बाकड्यावर.
आणि इकडे बघ बघ याला बोलतात. आणि लोक बोलतात काय महाराजांनी केलं, जे काय केलं ते महाराजांनीच केलं, पण कधीच त्यांनी व्यक्तच केलं नाही का मी केलंय. आणि इथं बाकड्या एवढ्या बाकड्यावर नाव टाकते ह्यांच्याकडनं, नगरसेवकाकडनं तुम्हाला
यांच्या निधीतून.
ते त्याचं भिंत तयार केली बघा, परत बांधली नवीन.
ही हा.
हे फोर्सने पाणी जाऊन जाऊन तुम्ही पावसाळी आलात हे धबधबा असतो एकदम वरना.
ही भेट.
शत्रू आला ना डायरेक्ट दरवाजा तयार करू शकत नाही.
हां
मी कसं शत्रू दर्शन आहे म्हणून पूर्वी शत्रूंची हत्ती होते बघा, डायरेक्ट धावत यायचे की दरवाजा तोडायला प्रयत्न करायचा.
हां हां
तर ऍक्च्युली दरवाजे तुटू नये, दरवाजाचे पण खेळ बसत दिसत नाही पण दरवाजे. हे बघ, हे पण मॅडम तोफगोळ्यांचे मारे वाईट दिसतोय तो.
हां ये हां
काल लाचा तो त्या भिंतीला गेला पण दरवाजा मार लागणार नाही बघा. बघा दिसतो का दरवाजा?
हां नाही.
आपण एक चेस खेळतो बुद्धिबळ, म्हणजे हत्ती सरळ जाणार आणि उंच तिरकत जाणार, ही पण मार्जिन इकडे बुद्धी चालवून ठेवलेली आहे बघा. कारण हत्ती कधी असा वाकडा लावू शकत नाही, सरळच जाणार.
हां
बघा बोलू ना, एसी चालू आहे म्हणून. हे बघा थंड वातावरण.
हिश गरम होते. पंखा लावा.
लावला बघ ना.
हिश.
हो माय गॉड, डायरेक्ट एसीत आलो ना बाबा, डायरेक्ट एसीत आलो मामा, डायरेक्ट एसीत.
जुना आहे, जुना आहे एकदम.
जुनं बघ ना,
पुरातन काळाचा.
गंजलेला आहे बघ ना अजून एवढं, कधीच असेल.
हा ना, लोखंड पण म्हणजे किती हे असं गंगला नाही बघ.
आता मी माहिती देतो वेळी चालू करा माहिती, माहिती चालू करायची काय?
लांब लांब पायऱ्या आहेत ना.
हा, करा करा.
तर आपण शिवाजी महाराजांचे किल्ले बघणार, ते जिवंत करून बघायचे, त्या काळात गेलसं वाटलं पाहिजे.
हां बरोबर.
तर नमस्कार, माहिती मला पहिली ओळख करून देतो. माझं नाव महेंद्र जावकर. तर विजयबद्दल पुणे एकदा जय भवानी जय शिवाजी.
हां.
किल्ला राजा भोज या कालीन बांधला गेलेला आहे.
अच्छा, राजा भोज.
का राजा भोज और का गंगू तेली पन्हाळगड शिलार गणण्यातली.
कलम. हां.
तर अकराशे पंच्याण्णव बाराशे पाच. तर हा किल्ला बांधायला दहा वर्षे लागली बांधायला बघा. आता त्याला आठशे तीस वर्षे आली. मग जुना किल्ला आहे, म्हणजे महाराज किल्ला चारशे वर्षापूर्वीचा,
रा- मा- महाराजांपेक्षा अगोदरचा.
महाराजांच्या आधीचा किल्ला आहे. तर ह्या ठिकाणी कसं आहे सर, शिवाजी महाराजांनी जास्ती लढाई होती प्रतापसारखी वगैरे, मग ते केले कान्होजी आंग्रे आणि त्यांच्यावर डच इंग्रज पोर्तुगीज.
अच्छा. अच्छा, कान्होजी आंग्रे. हं.
समुद्रात किल्ला असल्यामुळे इंग्रजांनी जास्ती डोळा केला, कारण ही समोर सर खाडी आहे बॅकवॉटर, ह्याला पाठीमागे अरबी समुद्र आहे.
बरोबर बरोबर. हां
तर या समोर खाडीतून इंग्रज गव्हर्नर वॉल्टर बुल या सतराशे अठरा साली हे तोफगोळ्यांचे म्हणजे तुम्हाला दाखवले बघा.
हां
कारण एकूण सर किल्ल्यावरती सोळा लढाई झाल्या, सिक्स्टीन.
हां
त्यामध्ये चौदा लढाई आपण जिंकलो, दोन कशा हरलो.
हां.
तर किल्ल्यात होते कामजी आंग्रे, मुलगी लाडूबाई इथं लग्न होतं. बरीचशी मंडळी किल्ला सोडून बाहेर गेली आणि ब्रिटिशांनी मोका साधला आणि दोन दिवस तो तोफान मारा सुरू केला.
अच्छा. हां. हां.
आता एवढा मारून सुद्धा त्यांनी वाल तुटली नाही, भिंत तुटली नाही.
नाही तुटली. हं, हं.
मग त्यातील नाव होतं रॉक ऑफ जिब्राल्टर.
अच्छा.
म्हणजे काय, कठीण बेट, युरोपची खाडी.
हां, युरोपची गाडी.
म्हणजे आजपर्यंत कुणाला किल्ला जिंकता आला नाही असा आपला किल्ला आहे.
हा नाही किल्ला जिंकताना ना?
हा, आता पाठवणी कशी आली पितूरमुळे आपले हे सर्व किल्ले गेले, ज्यात म्हणजे बंड पितुरी.
अच्छा. हां. हां, माहिती आहे सगळं.
जुना किल्ला पाचकर राजाभाऊच्या काळातला आतमध्ये आहे.
अच्छा.
बाराशे अठरा साली यादवांनी ताब्यात घेतला की देवगीचे यादव राजे.
हां.
तेराशे चोपन्न साली विजयराजे कृष्णदेवराय यांनी यादवांचा पराभव केला.
हां.
चौदाशे एकतीस साली बामणी सुलतान अल्लाउद्दीन अहमदशाह त्यांच्या पायशाया पडल्या.
हां.
तुम्हाला महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही, बिदरशाही आणि तीन तोफ आहेत बघा.
निजामशाही.
तर काही तोफांमध्ये फरक असतो. बांगडी तोफ, सरळी तोफ किंवा मेंढा तोफ. का देवी किल्ल्याला मोठी मेंढी तर दौलताबादला आणि मुरुड जे केलं अशी कलाल बांगडी आहे बघा, रिंग रिंग जोडलेली. आता तिन्ही सरळ आहे. दारू तर गन पावडर समोरून टाकून भरायची, कारण ह्या तुम्हाला कसा लहान छोटा स्मॉल साईज आणि बत्तीस इकडे द्यायची होल आहे छिद्र पाठीमागे हे बघा. कारण इकडनं बत्ती दिली प्रेशर गाळून तर ब्लास्ट मिळती जाऊन फुटणार. पण ते ब्रिटिश काय करायचे, लांबून जास्त करायचे. आपल्या सैन्य थोडक्यात गनिमी कावा म्हणजे गुरिला वॉरफेअर, जेणेकरून शत्रूंच्या तोफा बंद करून टाकायच्या. या होलामध्ये खेळा मारला तो ब्लॉक होणार बघा. तुम्ही तानाजी पिक्चरमध्ये तानाजी, त्याच्यामध्ये नागिन तोफ दाखवले तानाजीमध्ये.
तिची सवय असल्यामुळं हे असे परिणाम झालेले आहेत शेटचे. इथं खिडकीजवळ हवा खातोय, ही एसी खातोय, पण इकडून हालाचं नाव घेतलंय. कसं होतंय?
यार कवा येतात अरे राणीचा मन.
आम्ही मी इकडं आलोय. मग आहे ना,
त्यांना पण सांग आजूबाजूला.
घे झोका. कसा येऊ झोका? वरती लटक ना, वरती चढ ना, वरती वरती चढ,
आपटायची नाही तर ठेव खप.
स्वरू ये घे.
वरती चढ, वरती चढ. हा घे आता,
ये.
हा घे आता. चलो दिखाओ अपनी ताकद. चलो शक्तिमान जल्दी, नाही लागल. चल शक्तिमान चल, तू मी आयो.
अरे पराबिराची ठेव.
चलो
कोण आदाली तुला उचलून आणायला लागेल.
होऊन जा.
चलो शक्तिमान. अरे चल ना. हा बस, नाही पडणार तो, पडणार नाही, फक्त तू स्थिर राहा.
आदाली ना समजून जा.
झोका घाला ना, जिंदगीने धोका दिला ना.
मावशी वाईट दे ग अर्धा.
चल
जिंदगीने फक्त धोका दिला.
आले ए कसा उमेन लटकतो.
तीनशे मावळे तीनशे साठ.
चल जाऊ, चल मी बी करतो. या आईला या बाई.
भारी आहे रे पारायला.
चला चला आता हे तरी उद्योग आलेला आहे एक गडा येऊन झोका घेतात. हे बघ हे बघ कसं.
नाही जमणार रे.
अरे गप ना जरा, उलट सुलट नको.
मोबाईल पकड आयुष, मोबाईल पकड, मजा येते. अरे मजा येते मोबाईल.
सगळी दुनिया एक साईडला नाही इथं आमचं काय चाललंय, वडापाव खायला.
वडापाव. अरे एक नंबर टेस्टी वडापाव आहे.
लय बरं आणि आम्ही आमचा वडापाव खायला आलो इथं.
काही दिवशी ना वडापाव.
तिकडे काय बी होऊन दे काय, बस
हा ना.
भारी.
निघलो आमचं आम्ही. हम्म बोल काय सांगू? सांगू नको, बघू नको सांगू.
आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।